आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. गहिवरलेल्या वातावरणात व जुन्या आठवणींना उजाळा देत सोलापूरकरांनी माजी महापौर महेश कोठे यांना श्रद्धांजली वाहिली. महेश कोठे यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी बुधवारी जुना विडी घरकुल येथील संभाजीराव शिंदे प्रशालेत शोकसभेचं आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते माजी महापौर महेश कोठे यांच्या प्रतिमेस फुले अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी श्री सिद्धारूढ सांस्कृतिक भजनी मंडळ, लक्ष्मण देवीदास आणि सहकार यांनी भजन सादर केले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, माजी महापौर ॲडव्होकेट UN Beria, Shivcharitra व्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे, भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे आदी उपस्थित नेत्यांनी अण्णांच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी माजी महापौर महेश कोठे यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी माजी सभागृह नेते सुरेश पाटील, आनंद चंदन शिवे, सिद्धाराम चाकोते, महेश गादेकर, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर यांच्यासह सोलापुरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, धार्मिक, सांस्कृतिक तसेच इतर अनेक क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.